युद्धजन्य परिस्थिती आहे आणि त्यामुळे या परिस्थितीत पुन्हा सगळ्यांना से सेवेवर बोलवा माजी सैनिकांनी ही इच्छा व्यक्त केलेली आहे. शत्रूचा पराभव करण्यासाठी माजी सैनिक आता सज्ज झालेले आहेत. भारत पाकिस्तानमधील युद्ध युद्धजन्य स्थिती परिस्थिती ही कायम आहे आणि त्यामुळे युद्धासाठी आता आम्हाला परत सेवेत बोलावून घ्या, परत लष्करात सैन्यात सामील करून घ्या अशी विनंती सैनिकांनी केलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील माजी सैनिकांनी ही विनंती केलेली आहे. सैन्य दलानं ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानातील अड्डे उद्ध्वस्त केले, मात्र आता देशसेवेचा पुन्हा एकदा आम्हाला सुद्धा या देशसेवेची संधी द्यावी, आम्हाला सुद्धा सेवेत सामावून घ्यावं अशी विनंती माजी सैनिकांनी केली आहे.
मी दोन हजार अठरामध्ये मार्च अठरामध्ये रिटायर झालेलो आहे आणि त्यावेळेस मी पलावाला सेक्टरमध्ये जम्मू काश्मीरमधूनच रिटायर झालेलो आहे. आणि तेव्हापासून आता युद्धकालीनमध्ये जर कधी आमची गरज पडली तर आम्ही सज्ज आहोत, आम्ही तयार आहोत. आम्हाला कधीही बोलवलं तर आम्ही यासाठी बिलकुल तयार आहोत.
मी विशाल घेवंदे, मी हवालदार पदावरून रिटायर झालेलो आहे आणि दोन चोवीस वर्ष मी माझी पूर्ण सेवा केलेली दिलेली आहे. मी सिक्कीम या सेक्टरमधून रिटायर झालेलो होतो आणि मला आजही आज जो वातावरण आहे यामध्ये जर आजही मला बोलवण्यात आलं तर मी या गोष्टीसाठी अजूनही सज्ज आहे आणि हमेशा राहणार आहे.
आणि आता जी परिस्थिती या देशामध्ये उद्भवलेली आहे, अशा परिस्थितीमध्ये हा प्रत्येक सैनिक इच्छा ठेवतो की आम्ही देशासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांनी पहिलं आपलं योगदान दिलेलं आहे आणि अजून सुद्धा जर त्यांना कॉल झाला तर ते जाण्यासाठी सज्ज आहेत. यामध्ये प्रशिक्षित सैनिक आहेत ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलेलं आहे. शिवाय ऑपरेशन पराक्रम असू द्यात, ब्लू स्टार असू द्यात, कारगिल असू द्यात, प्रत्येक क्षेत्रात त्यांना अनुभव आहे आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा हा भारतीय सैन्याला या युद्धजन्य परिस्थितीत व्हावा अशी या सगळ्यांची अपेक्षा आहे, इच्छा आहे. आणि आता जी परिस्थिती.